महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेलं चिखलदरा विदर्भातील एकमेव थंड हवेचे ठिकाण आहे. यंदा 12 आणि 13 जुलै 2025 रोजी पर्यटकांच्या अभूतपूर्व गर्दीने नवा उच्चांक गाठला. 2 दिवसात जवळपास 1 लाख पर्यटकांनी या निसर्गरम्य स्थळाला भेट दिली, ज्यामुळे वाहनांच्या 10 किलोमीटर लांब रांगा लागल्या आणि स्थानिक प्रशासनाची धावपळ उडाली. याआधी कधीही न नोंदवल्या गेलेल्या या विक्रमी गर्दीमागील कारणे आणि त्यांचा परिणाम जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चिखलदरा, ज्याला विदर्भाचे काश्मीर असेही संबोधले जाते, ते नेहमीच पर्यटकांचे आवडते ठिकाण राहिले आहेत. 1118 मीटर उंचीवर वसलेलं हे हिल स्टेशन निसर्ग सौंदर्य, धबधबे, खोलदऱ्या आणि साहसी उपक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. येथील प्रमुख आकर्षणं: निसर्ग सौंदर्य. सातपुडा पर्वतरांगांमधील हिरवेगार जंगले, धुके आणि धबधबे पर्यटकांना मोहित करतात. Bhimkund, Devi point, Mojari point, hurricane point आणि पंचपोल पॉईंट यासारखी ठिकाणेही पर्यटकांना आकर्षित करतात. सोबतच या ठिकाणी साहसी उपक्रम, zip line, river crossing, bungee jumping आणि वॉल क्लाइम्बिंग यासारख्या साहसी गतिविधींचा आनंद पर्यटक घेतात. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हे 1676 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला हा प्रकल्प वन्यजीव प्रेमींसाठी आकर्षण आहे. इथे वाघ, पॅन्थर, स्लॉथ बियर आणि रंगीबेरंगी पक्षी पाहायला मिळतात. 2025मध्ये पर्यटकांच्या गर्दीमागील कारणे आता जाणून घेऊया. 2025मध्ये पर्यटकांच्या गर्दीमागील कारणे, त्यातील एक म्हणजे पावसाचं आकर्षण. यंदा मान्सून लवकर दाखल झाला आणि 24 मे 2025 रोजी केरळमध्ये आगमन झाल्यापासून महाराष्ट्रातही जोरदार पाऊस कोसळला. जुलै महिन्यातच अमरावती जिल्ह्यासह विदर्भात पावसाच्या दमदार सरींमुळे सातपुड्याने हिरवा शालू परिधान केला. या पावसाळी सौंदर्याने चिखलदऱ्याच्या धबधब्यांना आणि हिरवळीला नवे आकर्षण प्रदान केले, ज्यामुळे पर्यटक मोठ्या संख्येने येथे आकर्षित झाले. धुके, रिमझिम पाऊस आणि कोसळणारे धबधबे यांनी पर्यटकांना भिजण्याचा आणि निसर्गाचा आनंद देण्याचा अनुभव दिला. सोबतच सोशल मीडियावरचा प्रभाव. सोशल मीडियाने चिखलदऱ्याच्या सौंदर्याला व्यापक प्रसिद्धी दिली. पर्यटकांनी शेअर केलेला फोटोज, रील्स आणि व्हिडिओ यांनी या ठिकाणाला इंस्टाग्रामवरती डेस्टिनेशन बनवले. यामुळे विशेषतः तरुण पर्यटकांमध्ये चिखलदऱ्याबद्दल उत्सुकता वाढली. शिवाय स्थानिक पर्यटन मंडळ आणि खाजगी टूर्स ऑपरेटर्सनी ऑनलाईन मोहिमेद्वारे चिखलदऱ्याचा प्रचार केला, ज्यामुळे महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील पर्यटकही मोठ्या संख्येने आकर्षित झाले. विकेंड आणि सुट्ट्यांचा योग. 12 आणि 13 जुलै 2025 हे शनिवार आणि रविवार होते, ज्यामुळे विकेंडला पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात चिखलदऱ्याकडे धाव घेतली. याशिवाय जवळपासच्या मध्य प्रदेशातील पर्यटकांसाठीही हा कालावधी सुट्टीचा होता, ज्यामुळे सीमावर्ती भागातून मोठी गर्दी उसळली. या ठिकाणी होत असलेल्या स्कायवॉक प्रकल्पाची उत्सुकता हेही एक प्रमुख कारण होतं. चिखलदऱ्यातील 407 मीटर लांबीचा काचेचा स्कायवॉक प्रकल्प, जो जगातील सर्वात लांब काचेचा single cable rope suspension पूल आहे.
यंदा 70% पूर्ण झाला आहे. या प्रकल्पामुळे पर्यटकांमध्ये उत्सुकता वाढली असून अनेकांनी या अनोख्या अनुभवासाठी चिखलदऱ्याला भेट दिली. हा स्कायवॉक पूर्ण झाल्यावर मेळघाटच्या सौंदर्याचे विहंगमय दृश्य पाहण्याची संधी पर्यटकांना मिळणार आहे, ज्यामुळे येथील आकर्षण आणखी वाढेल. साहसी पर्यटन आणि स्थानिक सुविधा. चिखलदऱ्याने साहसी पर्यटनाला चालना देण्यासाठी अनेक नव्या सुविधा विकसित केल्या आहे. यामध्ये नौकाविहार, कॅम्पिंग आणि इतर साहसी उपक्रमांचा समावेश आहे. स्थानिक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आमझरी येथील निसर्ग पर्यटन संकुलासारख्या सुविधांनी पर्यटकांना निवास आणि मनोरंजनाची उत्तम संधी दिली. याशिवाय स्थानिक खाद्यपदार्थ आणि औषधी वनस्पतीच्या गार्डननेही पर्यटकांचे लक्ष वेधले. या अभूतपूर्व गर्दीमुळे चिखलदऱ्यावर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही परिणाम झाले. यापैकी सकारात्मक परिणाम म्हणजे स्थानिक नगर परिषदेने 3 दिवसात 7.14 लाख रुपये पर्यटन कर जमा केला, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळाली. स्थानिक व्यावसायिक, हॉटेल्स आणि खानपान उद्योगांना याचा फायदा झाला. जरी काही ठिकाणी रोटी 250 रुपये आणि समोसा 50 रुपये यासारख्या जास्त किमतीत विकल्या गेला. या गर्दीमुळे चिखलदऱ्याची राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी वाढली, ज्यामुळे भविष्यात आणखी पर्यटक येण्याची शक्यता आहे. परंतु याचे नकारात्मक परिणामही झाले. 10 किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा आणि ट्रॅफिक जाममुळे अनेक पर्यटकांना त्रास सहन करावा लागला. काहींना संपूर्ण दिवस ट्रॅफिकमध्येच घालवावा लागला, तर काहींनी निराशा होऊन परतीचा मार्ग धरला. पर्यटकांच्या या तुफान गर्दीमुळे स्थानिक प्रशासनाचे नियोजन कोलमडले, पोलिसांचा बंदोबस्त अपुरा पडला आणि हुल्लडबाज पर्यटकांनी रस्त्यावर धिंगाणा घातला. त्यामुळे पर्यावरणावरही मोठा ताण निर्माण झाला. पर्यटक मोठ्या संख्येने येण्यामुळे जंगलातील आगीचा धोका आणि कचऱ्याची समस्या वाढण्याची भीती असते. यापूर्वी बेफिकीर वर्तनामुळे जंगलात आगीच्या घटना घडल्या आहेत, ज्यामुळे वनसंपत्तीचे नुकसान होऊ शकते. प्रशासन आणि पर्यटकांसाठी आव्हाने. वाहतूक व्यवस्था. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी परतवाडा चिखलदरा मार्गावर अधिक प्रभावी नियोजन आणि पोलीस बंदोबस्ताची गरज आहे. पर्यावरण संरक्षण. पर्यटकांच्या बेफिकीर वर्तनामुळे, जसे की कचरा टाकणे किंवा सेल्फी आणि रील्सच्या धोकादायक ठिकाणी जाणे, जंगल आणि पर्यावरणाला धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी कठोर उपाययोजना आणि जागरूकता मोहिमांची गरज आहे. चिखलदऱ्यात 2025 मध्ये 2 दिवसात 1 लाख पर्यटकांचे आगमन हा ऐतिहासिक टप्पा आहे, जो येथील निसर्ग सौंदर्य, पावसाळ्याचे आकर्षण आणि सोशल मीडियाच्या प्रभावाचे द्योतक आहे. तथापि या गर्दीमुळे उद्भवलेली आव्हाने, जसे की वाहतूक कोंडी आणि पर्यावरणावरील ताण, यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचं आहे. स्थानिक प्रशासनाने महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल आणि पर्यटन मित्र यासारख्या उपक्रमांचा प्रभावी वापर करून पर्यटकांचा अनुभव सुरक्षित आणि सुखद बनवला पाहिजे. भविष्यात स्कायवॉक प्रकल्प पूर्ण झाल्यास आणि योग्य नियोजन केल्यास चिखलदरा हे भारतातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक बनण्याची क्षमता ठेवते.